हे शांतता ठेवा थोडी, चर्चा चालू आहे, थोडीशी शांतता ठेवा.
आज काय घेतलं का? लिंबू पाणी वगैरे काय घेतलं? आज काय काय घेतलं सकाळपासून? काहीच नाही घेतलं सकाळपासून. मग पाणी घेतलं. तुम्ही हे इलेक्ट्रॉल किंवा लिंबू पाण्याचं काहीतरी घ्या की थोडंसं. तुम्ही आराम करा, दुपारची वेळ आहे. हा, आराम करा, आराम करा. हे घाला, राहू दे, राहू दे, आराम करू दे त्यांना, आराम करा थोडे. कसं एनर्जी नको वाया घालवा. माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी, मी बघते तुम्ही तुमच्या सगळ्यांचं कव्हरेज, मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
सर्वपक्षीय बैठक बोलावली, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्याच्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
माझं म्हणणं आहे
एक एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
राऊतांनी देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत, त्यांना सांगा याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय, ते यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक.
राजकारण केलं जातं
कसं काय कसं
विरोधकांचा तोंड फोडेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
मला एक सांगा, दोन हजार अठरा मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज अडीचशे खासदार आहे, आमदार आहेत, अडीचशे आमदार. काय लागतं एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने त्यांनी तातडीने सर्वपक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, ह्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी विनम्र
ओबीसी नेते ताई, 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 ओबीसी नेते आहेत, ताई.
एक पहिलं मराठी, पहिलं मराठी.
ताई, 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 ओबीसी नेते सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीमध्ये येणार आहेत. त्यामुळे ओबीसी मधून जे आरक्षण हवंय त्याला ओबीसी नेते मान्यता देतील असं वाटतं का?
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे.
मागच्या बैठकीमध्ये सुद्धा असंच निकाल झाला.
अजून हुकम अजूनही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे, चर्चेला आम्ही सगळेच तयार आहेत. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना बोलवा आणि मार्ग काढा. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने, अडीचशे अडीचशे आहेत ना आमदार, किती आहेत त्यांचे आमदार? अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे. काय अडचण आहे?
हिंदी में हिंदी में जाना.
ठीक आहे, अहो, बघा ना, विरोधी पक्षात आले तरी ते सगळं आदरणीय आदरणीय पवार साहेबांकडूनच लोकांची अपेक्षा आहे. आदरणीय पवार साहेब तर विरोधी पक्षात आहेत तरी लोक
चंद्रकांत दादा म्हणत आहेत, पवार चार वेळा मुख्यमंत्री
हिंदी में जाना चाहेंगे.
मराठी पहिलं.
पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही. काय सांगाल याबद्दल?
आता तुम्ही सत्तेत आहात ना, अकरा वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. मग आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे.
हिंदी में हिंदी में जाना चाहेंगे. आज आप मनोज जरांगे पाटिल को मिलना है, ऑल पार्टी मीटिंग की आपने मांग की है, क्या कहेंगे?
मेरी पहले दिन से मांग है कि ये लोकतंत्र में चर्चा होनी चाहिए. इतना बड़ा मैंडेट इस सरकार को मिला है. मेरी बड़ी विनम्रता से मेरी महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री से विनती है कि आप चर्चा करवाइए.